नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? चला आज तुम्हाला एक मस्त recipe दाखवते. तसं तर खूप दिवसानंतर व्हिडिओ येत आहे, कारण माझी तब्येतच ठीक नव्हती. तर तशी आता ठीक आहे म्हणून ठरलेल्या वेळेप्रमाणे एक दिवसाआडे तुमच्याकडे व्हिडिओ नक्कीच येईल. तर आज मी तुम्हाला मस्त अशी डाळ पालकची recipe बनवून दाखवणार आहे. तर जसे की हिवाळा सुरूच आहे आणि मस्त ताजा ताजा हिरवा हिरवा पालक मिळत असतो. तर मिस्टर घेऊन आले होते 2 दिवसाआधीच आणि फ्रीजमध्ये ठेवला होता आणि मिस्टर सांगून गेले होते संध्याकाळी डाळ पालक बनव मस्त, म्हणून म्हटलं चला recipe तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. तर मस्त पालक आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचा आहे. तर अर्धा किलोची मोठी जुडी होती तर त्यातला अर्धा पालक मी घेतलेला आहे, म्हणजे पावशेर एवढा पालक असेल आणि मस्त बारीक बारीक कापून घेतलेला आहे. याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि 2 टमाटे घेतलेले आहे मध्यम आकाराचे आणि ठेचलेला लसूण घेतलेला आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहे आणि अर्धी वाटी मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे आणि 1 वाटी भरून तुरीची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ पालक मी 4 लोकांसाठी बनवत आहे. आता जे 2 टमाटे आपण घेतले होते त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. जाडही तुकडे ठेवले तरीही काही हरकत नाही, ते अगदी मॅशच होऊन जाणार आहे. आता एका कुकरमध्ये आपल्याला 3 चमचे तेल घालायचे आहे आणि मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. तर मोहरी मस्त तडतडल्यानंतरच जिरे घालायचे, मग शेंगदाणे घालायचे आणि ठेचलेला लसूण घालून मिक्स करून घ्यायचे आहे. मग कापलेले टमाटर घालायचे, मग पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे आहे. तर 2 चमचे मी लाल तिखट घातलेलं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता. 1 चमचा गरम मसाला, 1.5 चमचा धणे जिरे पूड आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तर सगळे बेसिक मसाले घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. मग सगळं धुतलेला पालक ह्यामध्ये घालायचा आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता जरी पालक एवढा जास्त वाटत असला तरी तो शिजल्यानंतर अगदी कमी होऊन जातो, पण जेवढा जास्त पालक घातला तेवढी जास्त टेस्ट ह्या डाळ पालकची लागत असते. नंतर स्वच्छ धुवून घेतलेली तुरीची डाळ ह्यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा एकदा मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, ही डाळ पालक खायला जितकी टेस्टी आहे तितकीच करायलाही सोपी आहे. नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला किती दाट किंवा किती पातळ डाळ पाहिजे आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं. तर इथे मी 1.5 लोटा पाणी घातलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मग याला 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत शिजू द्यायचं आहे किंवा जोपर्यंत तुरीची डाळ शिजत नाही तोपर्यंत याला होऊ द्यायचं आहे. तर 3 शिट्ट्याही लागू शकतात किंवा 4 शिट्ट्याही लागू शकतात. तर पहा, 3 ते 4 शिट्ट्यामध्येच मस्त डाळ शिजून गेलेली आहे. तर पहा, आता ह्या स्टेजवरती तुम्हाला 2 ऑप्शन आहेत. तुम्हाला जर अशीच अख्खी डाळ हवी असेल, म्हणजे तुरीची डाळ अशीच अख्खी हवी असेल तर ही डाळ पालक अशीच सर्व करायची आहे. पण आम्हाला काय म्हणजे घोटलेली डाळ पालक खूपच जास्त आवडते आमच्या घरामध्ये, म्हणून याला मी घोटून घेत असते. तुम्हाला नाही घोटायची असेल तर अशीही खाल्ली तरीही तितकीच टेस्टी लागते. आणि पहा, घोटल्यानंतर किती मस्त सगळं मेश होऊन गेलेलं आहे आणि मस्त आपली डाळ पालक बनवून तयार आहे. तर तुम्ही याला ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत तर अप्रतिम अशी ही डाळ पालक लागत असते. आणि तरीही तुम्ही चपातीचा मस्त काला मोडा आणि त्यामध्ये डाळ पालक घाला आणि मस्त चुरून खा, तशीही खूप टेस्टी लागते. तर तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.